लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी वाटेगाव ते pune साहित्य ज्योत दिंडी आंदोलन गेली बारा वर्षे सुरू आहे. चालूच्या या तेराव्या वर्षीही हे दिंडी आंदोलन चालू असून त्याचा प्रवास वाटेगाव ते pune सुरू आहे. pune येथे या दिंडीच्या आंदोलनाची सांगता करण्यात येते. या साहित्य दिंडीचे मशालीचे प्रज्वलन लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जन्मगावी वाटेगाव येथे आदरणीय झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते भगवानराव वैराट साहेब यांच्या उपस्थितीत व अण्णा भाऊ साठे यांच्या सुनबाई श्रीमती सावित्रीमाई साठे यांच्या शुभ हस्ते ज्योत दिंडीच्या मशालीचे प्रज्वलन करून ज्योत दिंडी कराडच्या दिशेने मार्गस्थ झाली. त्यानंतर कराड नगरीत दिंडीचे स्वागत करण्यात आले. तदनंतर शासकीय विश्रामगृह कराड येथील आवारात आदरणीय सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब व त्याचबरोबर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब यांनी ज्योत दिंडीचे स्वागत केले आणि लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू असे आश्वासन दिले. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे झोपडपट्टी सुरक्षा दलाचे अध्यक्ष मोहम्मदभाई शेख, जिल्हा अध्यक्ष शिवाजीराव भिसे म्हणाले, जोपर्यंत लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळणार नाही तोपर्यंत या ज्योत दिंडीचे हे आंदोलन तीव्र स्वरूपात करण्यात येईल असे मत व्यक्त केले. या प्रसंगी झोपडपट्टी सुरक्षा दल, कामगार सुरक्षा दल, दलित विकास आघाडी, महिला आघाडी आदी संघटनांचे कार्यकर्ते, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या दिंडीचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय मोहम्मदभाई शेख, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे दलित विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भिसे, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनीताताई जाधव, कराड तालुका अध्यक्ष शरद केंगार, उपाध्यक्ष लक्ष्मण मोटे, उस्मानाबादचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ शिंदे, सातारा जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीराव अवघडे, महाबळेश्वर कामगार सुरक्षा दलाचे अध्यक्ष नितीन वन्ने, सचिन वायदंडे, प्रवीण सपकाळ, संजय सकटे, अरुण जायकर, सनीबाई ननावरे. यावेळी राज्याचे पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, विविध संघटनांचे प्रमुख या प्रसंगी उपस्थित होते.
आज आपण झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीने गेली तेरा वर्ष सातत्याने अण्णाभाऊ साठेंचे जन्मगाव सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामध्ये असलेले हे वाटेगाव, या वाटेगावापासून आपण अण्णांनी जिथे आपलं बालपण गाजवलं, या या असलेल्या वाळवा तालुक्यामध्ये अण्णाभाऊंनी वास्तव्यातून निर्माण केलेलं साहित्य, या साहित्याच्या लेखणीतून अण्णाभाऊ आज देशाच्या नव्ह तर जगाच्या पातळीवर गेलेले आहे. अण्णाभाऊंच्या सन्माननीय आदरणीय आमच्या अण्णांच्या सुनबाई यांचं या ठिकाणी प्रथम टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करूया. आज अण्णाभाऊंना आपण भारतरत्न द्यावा याच्यासाठी गेली तेरा वर्ष संलग्न आपण ही साहित्य क्रांती ज्योत दिंडी काढतोय आणि त्याची सुरुवात आज आपण या ठिकाणी पुन्हा एकदा करतोय. यावेळेला मात्र सरकारला आपण स्वस्थ बसू देणार नाही. येणाऱ्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये अण्णाभाऊंच्या या भारतरत्न न दिल्यास येणाऱ्या काळामध्ये अण्णाभाऊंना जे भारतरत्न देणार नाही त्यांना सत्तेतून खाली खेचण्याचं कार्य आम्ही सर्व बांधव करणार आहोत. अण्णाभाऊ एका विशिष्ट जातीचे होते म्हणून अण्णाभाऊंना नाही, आम्ही अण्णाभाऊंना बहुजन नायक म्हणून आपण सर्वजण पाहतोय आणि म्हणून अण्णांना हा भारतरत्न सन्मानित पुरस्कार देऊन सन्मान करावा यासाठी हे आजचं आपलं आंदोलन वाटेगावच्या अण्णाभाऊंच्या या गावातून निघतंय आणि ही ज्योत सन्माननीय अण्णाभाऊंच्या सुनबाई या ज्योत प्रज्वलित करून ही क्रांती ज्योत आपण राष्ट्रीय महामार्गाने विविध ठिकाणी अण्णाभाऊंच्या घोषणा देत पुण्याला एकतीस तारखेला आपण दुपारी बारा वाजता पोहोचणार आहोत. या ठिकाणी मी सन्माननीय वहिनी साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की ही ज्योत आपण आपल्या हाताने प्रज्वलित करावी.
लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचा, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचा.